गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमधील भाजपाचे माजी नगरसेवक रोहित राजू महाडिक यांच्या ऑफिसवर अज्ञात हल्लेखोरांनी शनिवारी रात्री हातात तलवारी घेऊन हल्ला केला. यामध्ये ऑफिसचं मोठं नुकसान झालं असून ऑफिसमध्ये काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्यावर देखील तलवारीने हल्ला करण्यात आलाय. अंबरनाथमधील भाजपाचे माजी नगरसेवक रोहित राजू महाडिक यांचं अंबरनाथ पूर्वेच्या बी केबिन रोडवरील स्वानंद शॉपिंग कॉम्प्लेक्स शेजारी कार्यालय आहे. या कार्यालयात शनिवारी रात्री पावणे अकरा वाजताच्या सुमारास अचानक तोंडाला रुमाल बांधलेले आणि हातात तलवारी घेतलेले दहा ते बारा हल्लेखोर आले. त्यांनी ऑफिसच्या काचा तलवारीने फोडत ऑफिसमध्ये घुसून ऑफिसमध्ये काम करणाऱ्या तरुणावर देखील तलवारीने हल्ला चढवला. तसंच ऑफिसमधील खुर्च्यांचीही तलवारीने वार करत नासधूस केली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. अवघ्या तेवीस सेकंदात हल्ला चढवून हे हल्लेखोर तिथून पसार झाले. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस सध्या हल्लेखोरांचा शोध घेत आहेत.
माझे वडील आणि मी आमच्या घराकडे गेल्यानंतर साधारण पाच ते दहा मिनिटांनी, दहा वाजून चाळीस मिनिटांनी काही अज्ञात दहा ते पंधरा जणं तलवार घेऊन आम्हाला जीवे मारण्याचं सं संघर्ष रचून तलवारीने माझ्या कार्यालयाचं तोडफोड केलेलं आहे. कुठेतरी आम्ही समाजसेवा आणि चांगलं काम करतोय हे जर काहीतरी राग रुसवा ठेवून कोणीतरी हे कट रचतंय, त्यापाठी मी पोलिसांकडे हीच मागणी करेल की हे जे समाजकंटक आहेत, जे समाजाची सेवा करण्यासाठी आम्हाला थांबवायचा प्रयत्न करतायत, यांना चांगल्यात चांगली शिक्षा भेटली पाहिजे आणि लवकरात लवकर हे जे आरोपी आहेत त्यांच्यावर कठोरपेक्षा कठोर कारवाई झाली पाहिजे. अजूनपर्यंत आमच्या कार्य कार्यालयामध्ये माझ्या काम करणारा एक व्यक्ती होता, त्यांच्या संगती आणखीन एक जण होते, आम्ही नाही दिसलो त्यामुळे त्यांच्यावरती तलवारीनी मारहाण करताना व्हिडिओमध्ये आलेलं आहे आपल्या. परत आमचं काही पर्सनली कोणाशी काही दुश्मनी पण नाही आहे किंवा कुठला संशय वाद पण नाही आहे. कुठेतरी आम्ही समाज विकास कामं करण्यात म्हणजे यशस्वी होतोय आणि लोकांची सेवा करतोय, ते बघण्यात लोकांना कुठेतरी प्रॉब्लेम होत असेल, त्यामुळे हे षडयंत्र रचलेलं आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.